जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि बाजारभाव देखील थोडेसे डाऊन झालेले आहेत. सध्या थंडी खूप आहे, परंतु आवक वाढलेली आहे. नवीन टोमॅटोच्या बागा सुरू झाल्यामुळे आवक वाढली आणि बाजारभावावर त्याचा परिणाम झालेला आहे. प्रत्यक्षात टोमॅटोला बाजारभाव काय मिळतोय, आवक किती झाली किंवा कुठल्या व्हरायटीचे बाजारभाव काय आहेत, आपल्यासोबत टोमॅटो व्यापारी आहेत, त्यांच्याशी बोलूया. भाऊ नमस्कार. आज आठ जानेवारी दोन हजार सव्वीस टोमॅटोला काय बाजारभाव मिळाले?
टोमॅटो साधारण तीनशे पासून पाचशे रुपये.
तीनशे ते पाचशे.
पाचशे,
साऊ टोमॅटो
साडेतीन चार पाचशे रुपयापर्यंत त्याची भारी.
ते पाचशेपेक्षा जास्त नाही.
नाही, पाचशेच्या वर पाचशे रुपये होते त्यांचे रेट.
मॉलला वगैरे आता पाचशे बाजारभाव टिकतील का डाऊन होतील?
नाही, सध्या तरी असंच चालेल.
असंच चालेल.
हो,
काय साधारण आवक किती होती?
आवक असेल दहा एक हजार कॅरेट होते वाटतं आजच्या हिशोबाने.
दहा एक हजार क्रेटची आवक.
हो,
काय सध्या थंडीमुळे त्याचा काही इफेक्ट?
थंडीचा काही इफेक्ट नाही, तसे चांगले माल येतात.
चांगले माल येतात.
हो,
शेतकरी बांधवांना काही सूचना?
काय नाही, मालाच फक्त बागांवर लक्ष ठेवा, राहतील बाजार काही एवढे पडणार नाही, या रेंजने राहतील पैसे.
याच रेंज राहते. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सरासरी बाजारभाव पाचशे रुपयाच्या आसपास मिळाला असं व्यापारी बांधव सांगतायत. आपल्यासोबत दुसरे एक व्यापारी आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आज आठ जानेवारी दोन हजार सव्वीस काय मिळतो टोमॅटोला बाजारभाव?
हो, आज तीनशे ते पाचशे मार्केट झालं.
तीनशे ते पाचशे.
आर्यमान आणि साऊ अं, चांगले क्वालिटीचं मॉलचे माल असेल तर पाचशे पर्यंत गेले.
एकशे आठ
एकशे आठ वगैरे मग ते अशी तीनशे साडेतीनशे चारशे.
मेघदूत.
मेघदूत पण अं, नवीन नाही राहिले, जुनीचे. आता आर्यमान आणि मेघ अं, साऊच अं, चांगलं, आपलं विरान आणि साऊ चांगले जाते.
बाजारभाव कशामुळे डाऊन झाले?
सगळीकडे आवक वाढली साहेब.
आवक वाढली सगळीकडे, म्हणजे कुठल्या राज्यात स्पेसिफिक?
हो, अं, राज्यात नाही पण आपल्या पूर्ण भ- भारतामध्ये इकडे कन्नड वगैरे, सांगली, सातारा जाऊन गेले.
अच्छा, काय शेतकरी बांधवांना काय आव्हान?
शेतकरी बांधवांना काय नाही, व्यवस्थित परत वार करून आणावा, निवड करून. आता थोडं हो, आता ती जी जरा कमी झालेली आहे, ती जी जरा जात होती माल सफाई होऊन थोडा उन्नीस वीस जायचा, पण आता नाही जात.
अच्छा, मालाची निवड करून आणा, म्हणजे बाजार भाव कमी झाल्यामुळं सॉर्टिंग करून आणा, बाजारभाव चांगला मिळेल.
हो, बेस्ट आहे, हो.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव कमी झालेले पाहायला मिळतात. तीनशे ते पाचशे रुपयाचा बाजारभाव आहे. आवक देखील दहा ते बारा हजार क्रेटची झालेली आहे. टोमॅटोचे शेवटी नाशवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होऊ शकतो. शेतकरी बांधवांनी मालाची निवड करून आणावी अशा प्रकारची सूचना व्यापारी बांधवांची आहे. शेतकरी बांधवांनो, नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होत राहतो. आपण मालाची चांगली निवड करा आणि टोमॅटोचे अधिकचे पैसे होतील याबाबतची खबरदारी घ्या. आपल्यासोबत एक नारायणगावचे नामांकित व्यापारी आहेत कैलास शेठ. कैलास शेठ नमस्कार.
आज आठ जानेवारी दोन हजार सव्वीस बाजार डाऊन झाले, प्रत्यक्षात काय भाव मिळाला?
प्रत्यक्षात चारशेपर्यंत पाचशेपर्यंत माल गेले तर चांगले माल मॉलचे चारशे पाचशे, बाकी मग दोनशे अडीचशे तीनशे साडेतीनशे रुपये.
आवक किती झाली?
आवक चांगल्यापैकी असं.
असे बाजारभाव हेच राहतील, वाढतील, टिकतील?
साहेब आता हे बाजारभावाचं या या आठ दिवस तरी कोणी काही सांगू शकत नाही. लोकल माल पुढं चालू झाले सगळ्या बऱ्यापैकी.
आता लोकल चालू झाले म्हणजे कुठल्या राज्यामध्ये का काय?
हो, बाहेरच्या राज्यामध्ये,
बाहेरच्या राज्यामध्ये.
रा- म्हणजे थोडं एम पीमध्ये चालू झाले, आपला रायपूरमध्ये चालू झाले, बँगलोरला चालू झाले.
पण मध्यंतरी बाजारभाव चांगले होते महिनाभर, त्यावेळेस बाजारभाव चांगले असल्यामुळे जरी माल लहान मोठा एकत्र आला तरी व्यापारी बांधव घेत होते.
हो, तेव्हा बाहेर लोकल माल नव्हते. हो. हो,
परंतु आता बाजारभाव डाऊन झाल्यामुळे शेतकरी बांधवांना काय सूचना कराल? सॉर्टिंग कशा प्रकारे केलं पाहिजे?
काय ना, आता शॉर्टिंग व्यवस्थित करणार नाही, बाकी काय आता थोडे मंदीमध्ये शॉर्टिंग व्यवस्थित पाहिजे.
धन्यवाद.
धन्यवाद.
शेतकरी बांधवांनो काळजी घ्या, मालाचं सॉर्टिंग करा. नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होत राहतात, बाजारभाव तोच टिकून राहील असं निश्चित नाहीये. शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे पैसे होणं अपेक्षित आहे. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
ड्रायव्हर ड्रायव्हर
अच्छा, ड्रायव्हर आहे. चला, ड्रायव्हर गाडी भरायला आलेले आहेत नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये. दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक साधारण नऊ ते दहा हजार क्रेटची झालेली आहे आणि बाजारभाव देखील कमी झालेले आहेत. आपल्यासोबत दुसरे एक नामांकित घोलप व्यापारी आहेत. घोलप साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
साहेब, आज काय परिस्थिती आठ जानेवारी दोन हजार सव्वीस,
आज अ, रोजच्या पेक्षा जवळपास शंभर दीडशे बाजार कमी गेली.
काय भाव विक्री झाली?
विक्री पुढं विक्रिया शंभर दीडशेने जे <clears throat> पुढं पुढच्या मार्केटला माल विकतात ते कमी विकले गेले आज.
गावठी काय विक्री झाली?
गावठीचे माल होते आज दोनशे पासून तर चारशे साडेचारशे पर्यंत.
काय कशामुळे बाजारभाव डाऊन झाले?
आवक पण जास्त आहे, लोकल माल पण चालू झालेत भरपूर.
अच्छा, लोकल म्हणजे कुठे लोकल,
जिथं आपण पाठवतो तिथंच लोकल मंडीत माल यायला चालू सगळीकडंच.
कुठल्या राज्यामध्ये? सगळीकडेच. मग आपण माल कुठे कुठे पाठवतो?
हो, आपले जो आता सध्या दोन तीन राज्यांमध्ये जातात माल. गुजरातला जातोय, दिल्ली राजस्थानला जातोय आणि महाराष्ट्रातही काही ठिकाणी जातो.
आता शेतकऱ्यांना, अच्छा, शेतकऱ्यांना काय सूचना?
आता आहे थोडीशी मंदी, रोज थोडी थोडी होतच राहील. आहे माल आता काढून घ्यावा लागतील.
मग आता चारशे पाचशे बाजारभाव राहील का पुन्हा वाढतील?
जवळपास राहतील तीनशे ते पाचशे राहायला पाहिजेत आता.
तीनशे ते पाचशे राहतील.
हो.
शेतकरी बांधवांनो, बाजारभाव जेव्हा चांगले होते त्यावेळेस लहान मोठा माल मिक्स जरी केला तरी पैसे होत होते. आता मालाचं सॉर्टिंग करा का जेणेकरून व्यापाऱ्यांना देखील माल घेणं सोयीचं होईल आणि माल खरेदी करताना व्यापारी आणि शेतकरी यांच्यामध्ये खळखळ होणार नाही, वादावादी होणार नाही. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक साधारणपणे दहा ते बारा हजार क्रेटची झाली. बाजारभाव डाऊन झालेले आहेत.
तीनशे ते पाचशे रुपयाचा बाजारभाव मिळालेला आहे. नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होत राहणार. शेतकरी बांधवांना मागच्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांचे चांगले पैसे झाले, व्हायलाच पाहिजे. जगाचा पोशिंदा खूप काबाड कष्ट करत असतो, खूप मेहनतीनं शेती करत असतो. सध्याचे मिळत असलेले बाजारभाव शेतकरी बांधवांना यामध्ये अधिकाधिक बाजारभाव हे मिळतील आणि बाजारभाव वाढतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मेघदूत, आर्यमान, एकशे आठ साऊ या सगळ्या व्हरायटीला बाजारभाव सरासरी तीनशे ते पाचशे रुपयाचा बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, मालाची निवड चांगली करा, प्रतवारी चांगली करा, का जेणेकरून व्यापारी आणि शेतकरी यांचा संघर्ष होणार नाही. नारायणगावचे मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगली मार्केट आहे. या मार्केटमध्ये मालाची विक्री योग्य प्रकारे होते. या ठिकाणी व्यापारी चांगले आहेत, पैसे वेळेवर मिळतात. सभापती संजयराव काळे यांचं काम चांगलं राहिलेलं आहे. थोडेसे बाजारभाव डाऊन झाले, शेतकरी बांधवांनो ना उमेद होऊ नका. शेवटी नाशिवंत माल आहे, बाजारभाव थोडेफार कमी जास्त होत राहणार, कदाचित वाढतील पण. व्यापारी बांधवांनो, तुम्ही देखील शेतकऱ्यांचा दुवा घ्या. टोमॅटोचे पैसे अधिकचे कसे होतील याबाबतची तुम्ही देखील काळजी घ्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.